डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे या देशातील प्रत्येक नागरिकाला समान संधी मिळतात आणि या संविधानाच्या बळावर हिजाब परिधान करणारी महिला एक दिवस भारताची पंतप्रधान होईल, असं वक्तव्य एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी सोलापूरमधील आयोजित प्रचार सभेत केलं. त्यांच्या या वक्तव्यावर नितेश राणेंनी चांगलाच हल्लाबोल केलाय. ओवैसी सोलापूरमध्ये सांगतो की इथं बुरखावाला पंतप्रधान झाला तर काय फरक पडणार, पाकिस्तान तुझ्या बापाचं आहे का, असा सवाल नितेश राणेंनी विचारलाय. 15 तारखेनंतर एकही बांगलादेशी आणि रोहिंगे ठेवणार नाही, रात्र वैरेची आहे. ही निवडणूक जय श्रीराम विरुद्ध सर तन से जुदावाली आहे, I love Mahadev विरुद्ध I love मोहम्मदची आहे, असं nitesh rane म्हणालेत.
पाकिस्तान के संविधान में लिखा हुआ है कि सिर्फ एक ही मजहब का आदमी पाकिस्तान का प्राइम मिनिस्टर या सदर बन सकता है. babasaheb ambedkar का जो संविधान है वो ये कह सकता है कि कोई भी भारत का नागरिक वजीर आजम बन सकता है, सदर जमहूरिया बन सकता है, चीफ मिनिस्टर बन सकता है, मेयर बन सकता है. और असदुद्दीन ओवैसी का ख्वाब यह है कि एक दिन आएगा इस देश में इंशाअल्लाह ताला, शायद हम और आप नहीं रहेंगे, मगर देखना एक हिजाब पहनने वाली बेटी इस देश की वजीर आजम बनेगी इंशाअल्लाह ताला.
हा uddhav thackeray, अरे तो पहिला हिंदू आहे का पहिला तपासायला पाहिजे. आणि तपासायला गेलो तो साला दिवस खराब जायचा. मी तर बोलतो त्याच्या तर राजकीय धर्मांतर झालेला आहे सुलताहून, तो आपल्यातला राहिलेला नाही. कुठल्याही अँगलनी तो बाळासाहेबांचा मुलगा वाटत नाही. अरे कुठे तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी त्या 93-92च्या दंगलीनंतर या मुंबईमधल्या हिंदूंना वाचवलं. आम्हाला अभिमान आहे आमच्या बाळासाहेब ठाकरेंवर. आणि कुठे हा कार्टा त्या जिहाद्यांबरोबर जाऊन बसलाय, त्या चंगेज मुलतानी, त्या रशीद मामू सारख्या भडव्यांना पक्षामध्ये घेऊन आमच्या डोक्यावर बसवतो, आमच्या डोक्यावर बसवतो. आणि तुला वाटतं आम्हाला कळत नाही तू काय करतोयस? ह्याचे जेव्हा खासदार लोकसभेमध्ये निवडून आले, तुम्ही आठवा, लोकसभेमध्ये जेव्हा उबाठाचे आणि इंडिया अलायन्सचे जेव्हा खासदार निवडून आले तेव्हा सगळीकडे पाकिस्तान जिंदाबादचे झेंडे फडकले की नाही? हिरवा गुलाल उडकला फडकवला की नाही? सर तन से जुदाचे नारे दिले गेले की नाही? मग आपल्या मुंबईमध्ये तुम्हाला जय श्रीरामचे नारे ऐकायचे की सर तन से जुदा ऐकायचे हे ठरवणारी निवडणूक आली आहे. तो साला भडवा ओवैसी सोलापूरमध्ये काय बोललाय आता?
विचारा या मीडियावाल्यांना. तो ओवैसी सोलापूरमध्ये सांगतो की अगर भारत देश का पंतप्रधान कल अगर कोई बुरखा वाली बनी तो क्या फरक पडता है? अरे तुझ्या बापाचा पाकिस्तान आहे का? हं? जो तुला इथे बुरखावाली इथे कोण बनवशील? इथे आमच्या कडवट हिंदुत्ववादी नरेंद्र मोदीजीच पंतप्रधान बनणार, एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव. तो साला दुसरा हिरवा साप वारिस पठाण कुठेतरी भेटून दे, त्याचा हिशोब चुकता करतो.